नमस्कार मित्रांनो, मी निलेश आपले सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचे नाव आहे महाराष्ट्र शासन निर्णय. मित्रांनो, आज आपण अंगणवाडी सेविकाताईंसाठी एक महिला व बालविकास विभागातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा का आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्राकरिता पिण्याच्या पाण्याची सुविधा पुरविणे या केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत जे काही आपल्या anganwadi sevika केंद्र हे जे काही येणार आहेत त्यांना पिण्याच्या पाण्याची सुविधा पुरविणे या केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाकरिता निधी हा वितरित करण्यासाठीचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक A 22/2024 / प्रत क्रमांक 70/का 6 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 27 सप्टेंबर 2024चा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR शासन निर्णय हा जाणून घेऊयात. शासन निर्णय. केंद्र शासनाने अंगणवाडीकरिता पिण्याच्या पाण्याची सुविधा पुरवण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 1 व 2 येथील आदेशान्वये मंजूर केलेल्या तरतुदीस अनुसरून खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक 5 मध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण रुपये 24,24,03,000 फक्त इतका निधी या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यास व खर्च करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की केंद्र शासनाने जे काही आपल्या अंगणवाडी केंद्रे आहेत त्या केंद्रांमध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा जी काही पुरवण्यात येते त्यासाठी हा जो काही निधी आहे 24,24,03,000 फक्त इतका जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही अपडेट आहे, तक्ता आहे तो सर्व आपण खाली समजून घेऊयात. चला तर संपूर्ण तक्ता आपण जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण लेखाशीर्ष पाहूयात. लेखाशीर्ष 2236 पोषण आहार 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरण, त्यानंतर 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, त्यानंतर 10 अंगणवाड्यांमध्ये सोयीसुविधा पुरविणे, त्यानंतर 1001 अंगणवाड्यांमध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा पुरविणे, केंद्र हिस्सा एकूण 60% कार्यक्रम 2236 20 21 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर यासाठी जी काही विद्यमान तरतूद जी काही आहे 2024 ते 25मधील केंद्र शासनातर्फेची 60%, ती म्हणजे की एकूण 17,82,24,000 एवढी जी काही आहे ती अर्थसंकल्पित आहे 2024 ते 25साठी. आणि यापूर्वी वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 3,27,82,000 एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की 14,54,42,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे या लेखाशीर्षासाठी. यानंतरचं दुसरे जे काही लेखाशीर्ष आहे ते आपण समोर पाहूयात. यानंतरचे दुसऱ्या क्रमांकाचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 10-02 अंगणवाडीमध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा पुरवणे, राज्य हिस्सा 40%, कार्यक्रम 2236 2039 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर यासाठी जो काही आपला 2024 ते 25साठीची जी काही अर्थसंकल्पित तरतूद आहे राज्य हिस्स्याची ती म्हणजे की 11,88,17,000 एवढी जी काही आहे ती अर्थसंकल्पित आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 2,18,56,000 एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की 9,69,61,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. म्हणजेच तुमच्या हे लक्षात आले असेल की 2024 ते 25साठी जो काही निधी आहे एकूण तो म्हणजे की 67,88,48,000 एवढा हा होणार आहे केंद्र आणि राज्य हिस्सा दोन्ही मिळून. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला निधी आहे यामधील तो म्हणजे की 5,46,38,000 एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित हा केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही एकूण निधी वितरित करायचा आहे तो म्हणजे की 24,24,03,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. केंद्र शासनाने या संदर्भात संदर्भाधीन पत्रान्वये तसेच वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करण्याची दक्षता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, केंद्र शासनाने जे काही या संदर्भात संदर्भाधीन पत्रान्वये तसेच वेळोवेळी ज्या काही सूचना आहे यांची पालन करण्याची जी काही दक्षता घेण्याची जी काही जबाबदारी आहे ती म्हणजे की एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्याकडेही दिली आहे. त्यानंतर आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक 1/4/2024च्या शासन निर्णयांमध्ये नमूद केलेल्या तपासणी सूचीतील बाबींची तसेच या संदर्भात नियोजन व वित्त विभाग यांनी निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष वित्तीय अधिकाराचे प्रत्यायोजन यांचे काटेकोर पालन करावे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 252/1472 दिनांक 5/8/2024 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 202/व्यय 6 दिनांक 16/8/2024 अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित हा करण्यात येत आहे. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक 202409271604032930 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा GR download हा करू शकता. त्यासाठी तुम्हाला हा जो काही संकेतांक आहे हा त्यामध्ये टाकावा लागेल. म्हणजेच की हा जो काही GR आहे हा डायरेक्टली डाउनलोड हा होईल. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे याबद्दलची PDF ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. असेच नवीन नवीन GR शासन निर्णय घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.